बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्राचं जे चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे आणि या चक्रीवादळाला थायलंडनं सुचवलेलं मोंथा हे नाव देण्यात आलेलं आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पुढील 38 तासांमध्ये मुंबई, पुण्यासह राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
तर काय परिस्थिती असणार आहे आणि काय अलर्ट जो आहे तो देण्यात येतोय?
येस, आता मोंथा चक्रीवादळ जे आहे ते पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं होतं आणि आता जर बघितले तर ते तटीय आंध्र प्रदेश किंवा किनारपट्टीचा जो आंध्र प्रदेशचा जो प्रदेश आहे तिथे ते स्थित आहे. आणि पुढील 2 ते 3 दिवसांचा जर अंदाज बघाल तर त्यामध्ये असं दिसून येत आहे की ते आता सध्या इथं आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये ते किनारपट्टीचा प्रदेश, त्यानंतर दक्षिण ओडिसाचा प्रदेश असेल किंवा मग छत्तीसगडचा प्रदेश असेल तिथे ते मूव्ह होण्याची शक्यता आहे. राज्याचं जर आपण इथं परत बघू शकता तर आजचा जो फोरकास्ट आहे त्यानुसार महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि विदर्भातील काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे.
पुढील 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि या चक्रीवादळाचा फटका विदर्भाच्या काही जिल्ह्यांना बसण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर saam TV, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.